चला मैत्रिणींनो, मी आज कांद्याची पात पातीची भाजी करणार आहे. त्यामध्ये बटाटे घालून ती भाजी मी करणार आहे. ते मी कांद्याची पात बारीक कापून घेतली आणि बटाटेही कापले. चला आता भाजी करते. तेल टाकते, जिरे, लसूण, मिरची पावडर आणि हळद टाकते. भाजीमध्ये पाणी न टाकता भाजी कुकरमध्ये शिजवून घ्यायची. हे बघा, बिना पाण्याची भाजी शिजवली, किती छान झाली बघा. इथे आपली कांद्याची पात आणि बटाटे घालून भाजी भाजी तयार झाली.